स्वतःच्या हक्काचं एक छान घर असावं असं स्वप्न कोण नाही बघत. पण जरा विचार करा की घर बांधायला पैसे तर आहेत, पण जमीनच नाहीये, तर काय करायचं? महाराष्ट्रातल्या हजारो कुटुंबांसाठी हे काही काल्पनिक नाही, तर एक रोजचं वास्तव आहे. पण ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये एक सरकारी निर्णय आला आणि त्याने हे सगळं चित्र बदलण्याची एक मोठी आशा निर्माण केली आहे. तर आज आपण नेमका हाच निर्णय सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. या सगळ्याच्या मागे एक मोठं ध्येय आहे, सर्वांसाठी घरे दोन हजार चोवीस. हे फक्त एक घोषवाक्य नाहीये, तर प्रधानमंत्री आवास योजनेसारख्या अनेक योजनांमधून याला प्रत्यक्षात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पण एक अडचण आहे. या योजना घर बांधायला पैसे देतात, जागा नाही. आणि इथेच स्वप्न आणि वास्तव यांच्यामध्ये एक मोठी भिंत उभी राहते. हीच ती दरी आहे, जागेअभावी अडलेलं घरकुल. हा फक्त एक आकडा नाहीये. या आकड्यामागे आहेत तब्बल त्रेपन्न हजार पाचशे पस्तीस कुटुंब, ज्यांना घर मंजूर झालंय, पण ते फक्त एका जमिनीच्या तुकड्याची वाट पाहतायत. विचार करा, या प्रत्येक आकड्यात एक कुटुंब आहे जे आपल्या हक्काच्या छताचं स्वप्न बघतंय.
मग साहजिकच प्रश्न येतो की जमीन मिळवणं इतकं अवघड का होतं? बरं, या नवीन नियमांआधी घरकुलासाठी जमिनीचा एक छोटासा तुकडा मिळवणं म्हणजे अक्षरशः कायदेशीर आणि आर्थिक अडचणींचा एका मोठ्या चक्रव्यूहात अडकण्यासारखं होतं.
चला, हे सहा मुख्य अडथळे नेमके काय होते ते पटकन बघूया. म्हणजे जागेच्या भरमसाठ किमतीपासून ते अगदी सरकारी नियमांच्या जंजाळात अडकलेल्या कुटुंबांपर्यंत प्रत्येक अडथळा खरंच खूप मोठा होता. आणि याच सगळ्या समस्यांवर एक ठोस उपाय म्हणून बावीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी शासनाने एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला.
लक्षात घ्या, हा फक्त एखादा कागदी आदेश नव्हता. हा एक असा बदल होता जो थेट कायद्यात आणि जुन्या कार्यपद्धतीत सुधारणा करून हजारो भूमिहीन लाभार्थ्यांसाठी घराचा मार्ग मोकळा करणार होता.
मग या नवीन नियमांनी नेमकं काय बदललं? चला, एक एक करून पाहूया की जुन्या समस्यांवर कोणते नवे आणि प्रभावी उपाय आणले गेले आहेत. सगळ्यात पहिला आणि मोठा प्रॉब्लेम होता पैशांचा. म्हणजे सरकारकडून जागा घ्यायला पन्नास हजार रुपये मिळायचे, पण त्यातले बरेचसे पैसे स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन फी, मोजणी यातच खर्च व्हायचे. यावर उपाय म्हणून सरकारने काय केलं, तर स्टॅम्प ड्युटी थेट एक हजार रुपयांवर आणली. म्हणजे वाचलेला पैसा आता थेट जागेसाठी वापरता येणार होता. हा खरंच एक मोठा दिलासा होता.
दुसरा अडथळा होता एका जुन्या कायद्याचा. त्याचं नाव तुकडेबंदी कायदा. हा कायदा मुळात बनवला होता शेतीचे छोटे तुकडे होऊ नयेत म्हणून, पण त्याचा फटका घर बांधणाऱ्यांना बसत होता, कारण घरासाठी लागणारी पाचशे हजार स्क्वेअर फीट जागा घेणंच त्यामुळे बेकायदेशीर ठरत होतं. आता नवीन नियमाने ही अटच काढून टाकली. घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना हा कायदा लागूच होणार नाही. त्यामुळे घरांसाठी जमीन मिळवणं सोपं झालं.
आता येतो तिसरा आणि जरा गुंतागुंतीचा मुद्दा, गायरान जमिनीचा. गायरान म्हणजे काय, तर गुरांना चरण्यासाठी राखीव असलेली सरकारी जागा.
झालं असं होतं की अनेक भूमिहीन कुटुंब वर्षानुवर्षे याच जमिनीवर अतिक्रमण करून राहत होती, पण ही जागा त्यांच्या नावावर करणं जवळजवळ अशक्य होतं.
इथली अडचण अशी होती की ते अतिक्रमण नियमित करायचं असेल तर ग्रामपंचायतीला त्या जागेच्या दुप्पट जागा सरकारला द्यावी लागायची. आता हे कुठून शक्य होणार? म्हणून नवीन नियमाने एक वेगळाच मार्ग काढला. आता सरकार ती जमीन ग्रामपंचायतीला देणार आणि ग्रामपंचायत ती जागा लाभार्थ्याला भाडेतत्वावर देणार. म्हणजे तो दुप्पट जागेचा अशक्य नियमच बाजूला सरला गेला.
अशीच एक अडचण इतर सरकारी विभागांच्या जमिनींची होती. म्हणजे समजा अतिक्रमण पाटबंधारे किंवा बांधकाम विभागाच्या जागेवर असेल तर जिल्हाधिकाऱ्यांना ते नियमित करायचे अधिकारच नव्हते. आता ते अधिकार त्यांना देण्यात आले आहेत. आणि इतकंच नाही तर संबंधित विभागाने नव्वद दिवसात उत्तर दिलं नाही तर ती परवानगी आपोआप मिळाली असं समजलं जाईल. यामुळे वर्षानुवर्षे अडकलेल्या फाईलचा प्रवास आता सुकर होईल.
आणि शेवटचा पण अत्यंत महत्त्वाचा बदल म्हणजे शुल्काचा. अनेकदा जागा नियमित करणं शक्य असूनही मागासवर्गीय लाभार्थ्यांना त्यासाठीचं शुल्क भरणं परवडायचं नाही. आता हा आर्थिक अडथळा पूर्णपणे दूर केला आहे. त्यांच्यासाठी ही प्रक्रिया आता पूर्णपणे मोफत करण्यात आली आहे.
तर मग या सगळ्या बदलांचा एकत्रित परिणाम काय होणार आहे? सोपा आहे. हे सर्व अडथळे दूर केल्यामुळे घरकुलापर्यंत पोहोचण्याचा मार्ग आता खूप सोपा आणि वेगवान झाला आहे.
याचा थेट परिणाम म्हणजे जी त्रेपन्न हजारांहून अधिक कुटुंब वाट पाहत आहेत त्यांना जागा मिळण्याचा वेग वाढेल. गोरगरिबांवरचा आर्थिक भार कमी होईल आणि प्रशासकीय कामालाही गती मिळेल. थोडक्यात सांगायचं तर सर्वांसाठी घरे हे ध्येय आता अधिक खरं वाटू लागलं आहे.
पण सगळ्यात मोठा प्रश्न अजूनही उरतोच. कागदावर आलेले हे नियम प्रत्यक्षात जमिनीवर उतरतील का? हे नवीन नियम खरंच ग्रामीण महाराष्ट्रातील भूमिहीनांचं सर्वांसाठी घरे हे स्वप्न पूर्ण करू शकतील का? याचं उत्तर आता फक्त आणि फक्त या निर्णयाच्या यशस्वी अंमलबजावणीत दडलेलं आहे.